अब आएगा खेल में असली मजा. राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान कोळे हिथं, ज्या मैदानाला महाराष्ट्र केसरी असा मान आणि सन्मान सुद्धा आहे. त्याच्यामुळेच चांगली चांगली मातबर बैल चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये उद्याच्या मैदानामध्ये दाखल होणार, गटाला, सेमीफायनलला, फायनलला लढती होणार आणि या गुलालाचा मान सन्मान मिळवण्यासाठी प्रत्येक जण आपापली कंबर कसणार मित्रांनो, कारण हे मैदान आहे पारंपरिक आणि पारदर्शक. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की मागच्या वर्षाला बी मैदान, जे महाराष्ट्र केसरीचं मैदान संपन्न झालं होतं, त्या मैदानामध्ये सुंदर the boss म्हणजे सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला बी सुंदरच होता, अशा या मातबर बैलांनी मैदान गाजवलं होतं आणि या मैदानातील गुलाल प्रथम क्रमांकाचा मान पटकवला होता सुंदर the boss आणि सुंदर. मागच्या वर्षीचं अभिनंदन आता सुद्धा करावं वाटतं. नक्कीच या मैदानामध्ये पुन्हा सुंदर नक्कीच आपल्याला दिसणार, यात काय वाद नाही मित्रांनो. मला अजूनही आठवते, त्या मैदानामध्ये गेलेलो होतो, रणजित सरांची तिथंच पहिली आमची भेट झाली होती. त्या मैदानामध्ये sarja सुद्धा होता आणि त्याच मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बक्या भाड सुद्धा होता आणि बक्या आणि त्याच्या जोडीला त्या मैदानामध्ये gharnikicha raja होता. मला अजून पण आठवते, सेमीला गाडी लॉबी झालेली नाही तर नक्कीच निकाल घेतला होता गाडीनं. मित्रांनो, मैदान जबरदस्त भरवलं जातं. मागच्या वर्षी सुद्धा बक्याडॉन आणि घरनिकीच्या राजानं गट चांगल्या पद्धतीने पास केला होता, सर्जानं बी गट पास केला, पण सेमीला गाड्या लॉबी झाल्यामुळे त्या फायनलसाठी पात्र झाल्या नव्हत्या. मित्रांनो, मैदान जे आहे कोळीचं बहुतांशी ते मैदान आहे ते माती रानाचं असल्यामुळे जरा ताकदीची बैल लागते. म्हणजे काय होतं, कटणाचं रान असलं की रान उरकाय जरा बरं पडतं, पण मातीचं रान असलं की कस जरा जास्तच लागतो. त्यामुळे नक्कीच आता ह्या कसाच्या रानासाठी पैरवी तसं कसाच लागणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी चांगली चांगली मातबर बैल सज्ज झाले ते म्हणजे आपल्याला sarja बी दिसू शकतो. अजूनपर्यंत प्रॉपर अपडेट मिळालं नाही, पण चांगली चांगली मातबर बैल मिळणार. आणि सगळ्यात महत्त्वाच्या अपडेटमध्ये उद्याच्या मैदानामध्ये mathur सुद्धा आपल्या सगळ्यांना दिसणार आहे. आता त्या संदर्भात mathur दिसतोया, बक्या दिसतोया, अर्जुन असणार आहे, कॉकटेल असणार आहे, मग या सगळ्यांचे पैरे काय? हो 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 हो, अहो तेच सांगण्यासाठी तर हा अट्टहास खेळ पैऱ्यांचा. चला तर मग सुरू करूया वेळ न दौडता. सगळ्यात पहिल्यांदा असं म्हटलं जाते की उद्याच्या मैदानामध्ये 101% mathur 1001 म्हणजे बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह असा mathur आपल्याला गुरु या बैलासोबत दिसू शकतो. म्हणजे जरी नवीन बैल असला तरी गुरु तेवढ्या ताकदीचा आहे, म्हणूनच एवढा मातबर बैल त्याच्या गळ्यात घातलेला आहे म्हणजे mathur सारखा. त्यामुळे नक्कीच mathur आणि गुरु नक्कीच उद्याच्या मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. एक चांगला पायरा आहे असं म्हटलं जाते, म्हणजे नक्कीच आपण अपेक्षा ठेवूया की नक्कीच एक चांगलं मैदान गाजवण्यासाठी mathur आणि गुरु तयार झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर अर्जुन म्हणजे आजच्या घडीला टॉप 10 पळतो असा अर्जुन बापूशेठ आंबेकर वडकी आणि छत्रपती संभाजीनगरकरांचा अर्जुन तेवढ्याच ताकदीने पळतो. ह्या जोडीला मैदानामध्ये त्याच्या जोडीला चांगला पायरा झाला तो म्हणजे बावऱ्या, दैवत शेठ गोवेकर यांचा बावऱ्या उद्याच्या मैदानामध्ये अर्जुन संगती पळणार आहे. म्हणजे नक्कीच अर्जुन तेवढ्या ताकदीनेच पळतो, ज्या मैदानात जातो त्या मैदानात गुलाल घेतो असा अर्जुन आणि बावऱ्या नक्कीच उद्याचं मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाले आहेत. नक्कीच मजा येणार आहे हे सुद्धा जोडी पळताना बघताना. त्यानंतर मित्रांनो, मागच्याच मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला आणि त्याच्या आधीच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकवला असा कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पळणार आहे या वर्षाची विक्रमी आदतची खरेदी झालेला असा चिक्या. बरोबर ओळखलं मित्रांनो, कॉकटेल आणि चिक्या उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहेत. कस लागणार आहे, मातीचं रान आहे म्हटल्यावर कस लागणार आहे, त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, बाकी पण चांगली मातबर बैल येणारच आहे ती. त्यासोबतच आता आपल्या सगळ्यांचा लाडका दशमहिंद केसरी बक्याडाऊन सुद्धा आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये दिसणार आहे. आता माती जरान म्हटल्यावर तेवढा कसाचा पैलवान पाहिजे. आता कसाचा पैलवान कुठला असणार आहे तर मित्रांनो उद्या बक्याडाऊन सोबत आपल्याला दिसणार आहे उगलेवाडीकरांचा तेजाभाई. लगा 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 जबरदस्त पायरा जोडून आलाय खऱ्या अर्थानं, कारण मातीच्या रानाला तेजाभाई कुणालाही म्हणजे गावत नाही असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. आणि त्याला जर बक्याची साथ असेल मग काय विषय हार्ड करून टाकला, विषय हार्ड म्हणजे हार्ड म्हणजे हार्डच करून टाकलाय बाक्यानं असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. बक्या आणि तेजा हा जोड उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे 101%. म्हणजे जवळपास हे पैरे निश्चित झालेले. तेजाभाई आणि बक्याडॉन, mathur आणि गुरु, अर्जुन आणि बावऱ्या, दैवत शेट गोवेकर यांचा कॉकटेल आणि चिक्या आणि अजूनही चांगली चांगली मातबर बैल उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला 101% दिसणार, लढती होणार. त्यामध्ये sarja असणार आहे, सुंदर the boss असणार आहे, gharnikicha raja असणार आहे, बलमा असणार आहे, अजून बी एक ना अनेक मातबर बैल येणार लाटा गटाला, सेमीफायनलला फायनलला लढती बघायला मिळणार, मजा येणार आहे. महाराष्ट्र केसरीचा आनंद गुलाल लुटण्यासाठी प्रत्येकाची चुरस बघण्यासाठी, बरोबर ना? कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हे पैरे कसे वाटले आणि उद्याच्या मैदानामध्ये गुलालाचा मान कोण घेऊ शकतं ते पण एक अंदाज सांगावं. फिक्स काही सांगू शकत नाही कारण हे बैलगाडा क्षेत्र आहे, तर काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. राम राम.